वळवाचा पाऊस असाही. रणरणतं कडक ऊन पडलं होतं. अंगाची लाही लाही होत होती. काही वेळानंतर थोडं वातावरण बदलायला सुरुवात झाली. हळूहळू वारा वाहायला लागला. अचानक काळे ढग दिसायला लागले. अंधारून आल्यासारखं झालं. आता तर वाऱ्याचा जोर फारच वाढला. valiv बरसणार असं वाटलं. या विचारानेच मन सुखावलं. तेवढ्यात वादळ सुरू झालं. थोड्या अवधीत सगळं चित्र बदलून गेलं. आलाच पाऊस वळवाचा, कोसळायलाच लागला. धो धो बरसला. काही वेळातच आला तसा निघूनही गेला. वातावरण शांत झालं. आंब्याच्या झाडाखाली खूप साऱ्या कैऱ्या पडल्या होत्या. पोरांना भलतीच मजा वाटत होती. कैऱ्या गोळा करायला मुलं दंगा करत नाचत होती, गंमत अनुभवत होती. एकाने चार कैऱ्या मला दिल्या. गार हवा आता फार सुखकारक वाटत होती. काही वेळापूर्वी कडक उन्हाने वैतागलेलो आम्ही एकदम आनंदून गेलो होतो. एक रिक्षा आली, त्यातून ती उतरली. मुलांनी तिलाही चार कैऱ्या दिल्या. पोरांनी दिलेल्या कैऱ्या तिच्या हातात होत्या. त्यांच्याकडे बघत ती उभी होती. तिचे डोळे भरून आले. हिला अचानक काय झालं कळेना. जवळ जाऊन विचारलं, काय झालं गं? रडवेल्या चेहऱ्याने ती म्हणाली, सासऱ्यांचा सकाळीच फोन आला होता. असाच पाऊस काल गावाकडे आमच्या शेतातही पडला म्हणे. आंब्याचं खूप नुकसान झालं आहे. पिकं तर पार आडवी झाली आहेत आणि तिचा बांध फुटला. मी निशब्द झाले. मला काही समजेना. ती पुढे म्हणाली, नको तेव्हा हा valiv येतो आणि काही तासातच हातातोंडाशी आलेला घास घेऊन जातो. तिचं बोलणं ऐकत मी नुसती उभी. चांगलं छान कडक ऊन पडलं की मध्येच हा येतो. नकोत मला या कैऱ्या, वैतागून ती म्हणाली. असं म्हणून तिने त्या कैऱ्या माझ्या हातात दिल्या आणि जिन्यानं वर निघून गेली. मी स्तब्ध झाले. इतका वेळ मी वरवर झाडाकडे पाहत होते. आता खाली बघितलं. अर्धवट फुट फुटलेल्या मातीतल्या कैऱ्या आता नीट दिसल्या. प्राप्त परिस्थितीचा आम्हाला हवा तो अर्थ आम्ही काढतो. वास्तव वेगळं असतं का? अर्धा किलो कैरी मंडईतून आणणारे आम्ही, तेवढाच आमचा संबंध. त्याच्या पलीकडे जाऊन शेतकऱ्यांचं दुःख आमच्यापर्यंत पोहोचतच नाही हे आज स्पष्टपणे कळलं. आज तिच्या शब्दांमुळे थोडी तरी भावना मनात जागी झाली. असाही एक वळवाचा पाऊस विचार करायला लावणारा. खरं सांगू, तेव्हापासून पूर्वी इतका valiv माझ्या दृष्टीने आनंदाचा राहिलेला नाही. असा पाऊस आला की आता आठवतो तो कष्ट करणारा शेतकरी, त्यांची मुलं बाळं, त्यांचं शेत, आडवी झालेली पिकं, तिचा रडवेला चेहरा आणि खूप काही. आपण निश्चित विचार करूया, थोडं स्वतःला बदलूया. Nita Chadrakant Kulkarni.